पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं गायरान हक्क परिषद आयोजित केलेली आहे. आजच्या या गायरान हक्क परिषदेचे उद्घाटक या देशाचे दीन दलित शोषित वंचितांचे नेते आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, माजी केंद्रीय मंत्री भागवतजी कराड, महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आदरणीय बाबूरावजी कदम, मराठवाड्याचे अध्यक्ष आदरणीय मिलिंद अण्णा शेळके, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष ब्रह्मानंदजी चव्हाण, या कार्यक्रमा यशस्वी करण्यासाठी नागराजजी गायकवाड असतील, विजय मगरे असतील, युवकांचे जिल्हाध्यक्ष राकेशजी पंडित असतील, बाळासाहेब पिंगळे असतील, आमचे हिरवाळेजी असतील, दौलतदादा खरात असतील, अनेक नेते रिपब्लिकन पक्षाचे या विचारपीठावर उपस्थित आहे. संजयजी ठोकळ आहे, किशोरजी थोरात आहेत आणि आपण सर्वजण मिळून ताकदीने आजची गायरान परिषद यशस्वी पूर्ण या ठिकाणी उपस्थितीने कळून येते की गायरान हे आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. जेव्हा ग्रामीण भागामध्ये आमची
ताब्यात जमीन आहे, ज्यांच्या क्षेत्रात त्या ठिकाणी माल आहे, ज्यांच्या ताब्यात जमीन आहे त्यांचे पंचनामे करून त्यांच्या नावावर जमीन झाली पाहिजे. परंतु हे सरकार उघड्या डोळ्यांनी पाहत आहे, जसं आंधळं रडतंय कुत्रं पीठ खात आहे. अजूनही साहेब आम्ही जिल्ह्याचा दौरा केला तर जिल्ह्यात अजूनही आम्हाला त्र्याऐंशीचे लोक सापडले, सत्याऐंशीचे लोक सापडले, ब्याऐंशीचे लोक सापडले, नव्वदचे लोक सापडले. म्हणजे अजूनही नव्वदच्या पूर्वीचे देखील गायरान जमिनी आमच्या नावावर अजून झालेल्या नाहीये. आणि म्हणून पुढच्या काळामधील नव्वदच्या पुढे देखील पंचवीस पर्यंत देखील गायरान जमीन आमच्या माणसाच्या ताब्यात आहे. आणि विशेष करून साहेब मी तुम्हाला सांगेन की मराठवाडा हा मागासवर्गीय भाग आहे. मराठवाडा हा नेहमी दुष्काळग्रस्त भाग आहे आणि ह्या मराठवाड्याच्या भागामध्ये गोरगरीब लोक हे आज गायरान जमिनीवर वास्तव्य करून आहेत आणि जमिनी कसताय. आणि म्हणून त्यामध्ये फक्त दलितच नाहीये, त्याच्यामध्ये दलित आहेत, चांभार आहेत, मातंग आहेत, ओबीसी आहेत, भटक्या विमुक्त आहेत, आदिवासी आहेत, सर्व समाजाचे लोक की जो जो माणूस गरीब आहे तो तो माणूस गायरान जमिनीवर त्या ठिकाणी वास्तव्य करून राहत आहे. कारण आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आमच्याकडे काही जमीन नसली, घरदार नसलं, बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं आणि संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला की दिसेल त्या ठिकाणी गायरान शासकीय जमिनीवर आपल्याला अतिक्रमण करण्याचा आणि तिथे राहण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि तुमच्या आणि आमचा न्याय हक्क मिळवून देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं. बाबासाहेब आंबेडकर जर या देशात जन्माला आले नसते तर तुमचं आणि आमचं आज काय झालं असतं? आम्ही अंधारातून प्रकाशाकडे कधीच आलो नसतो मित्रांनो. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला संदेश आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
कधी मागणी करायची याचा आहे मला भान, म्हणूनच मी तुम्हाला मिळवून देणार आहे तुमचं गायरान.
हम तुम्हारे साथ हैं भैया.
मी आहे संघर्ष करणारा चित्ता, मी आहे संघर्ष करणारा चित्ता, म्हणूनच मला मिळत आहे पुन्हा पुन्हा सत्ता. मला नको आहे कुणाचाही भत्ता, मला नको आहे कुणाचाही भत्ता, कारण मी गिरवत आहे तुमचाच कित्ता. नरेंद्र मोदींचा आहे देशामध्ये वारा, नरेंद्र मोदींचा आहे साऱ्या देशामध्ये वारा, मग तुम्हाला का मिळणार नाही गायरानाचा सात बारा? देऊया आपण जय भीम जय महाराष्ट्र आणि जय भारतचा नारा. देऊया आपण जय भीम जय विजय मगरे, नागराज गायकवाड, राकेश पंडित, बाळकृष्ण इंगळे, अरविंद अवसरमल, दिलीप पाडमू, कुंदन लाटे, लक्ष्मण हिवराळे, रमेश दाभाडे आणि रमाईची भूमिका करणारी प्रतिभा आहे ती सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. तिचा अठरा मिनिटाचा माता रमाईवरती तिचा शो आहे.
या ठिकाणी मनोज हरी, भानुदास कीर्ती काय झाले कीर्ती ताई, अमोल कोतकर, सुखदेव जगताप, संदीप सातदिवे, फकीरा भालेराव, के के जगताप, जे ओबीसी समाजाचे आहेत, गोपीनाथ मुंडे यांचे अत्यंत जवळचे सहकारी आहेत होते. आज ते माननीय नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे सहकारी आहेत. माझ्यासोबत ते राज्यसभेत आहेत आणि पुढच्या वर्षी माझी राज्यसभा संपणार आहे. मला राज्यसभा ही मिळणारच आहे आणि भागवत कराड साहेब तुम्हालाही राज्यसभा मिळाल्याशिवाय राहणार नाही. बाबुराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली या गायरान हक्क परिषदेची सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी पप्पू कागदे आमचे युवा अध्यक्ष यांनी आपले विचार मांडलेले आहेत.